नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे पाडवा. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आता वाजले सहा, तर मी पाच वाजताच उठले होते. तर दारात सडा वगैरे टाकलाय, उरकलं झाडून वगैरे, भांडे, आंघोळ वगैरे झाली. आता स्वयंपाक करायला डाळ टाकायची. तर हे बघा, डाळ मी काढून घेतली, चहा वगैरे झालाय. आता डाळ शिजायला टाकते आणि आटा लावून घेते. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता साक्षी चालली आंघोळीला आणि समर्थ झोपलेले आहे, त्याला उठवते. तर आता पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तिकडला दरवाजा उघडाच ठेवलाय, पण बाहेर किती दिसतंय. ते आला. झोपाडे.
तर हे बघा कढी राहिली होती करायची, थोडी क कढी करून घेतलेली आहे. आणि हे बघा निवदं भरलेले आहेत मी. तांदूळ काय दुकान उघडलं नाही त्यामुळे मी शेवायचं आणलाय, कारण लेकरं आता भुकेले निवद खाली दिल्याशिवाय जेवायला पण देत येत नाही. त्यामुळं आता नऊ वाजले पण दुकान उघडलं नाही, दहा साडे दहा वाजता उघडते दुकानं, त्यामुळे मी आता शेवायचाच भात ठेवलेला आहे. तर आता मी निवद ठेवते, जेवायला लेकरांना देते, लेकरं दम खात नाहीत मग. तर हे बघा मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो देवाला निवेद ठेवलेत. हे आता गुढीचा राहिला एक, गुढीला ठेवायचा. आणि ही तीन, हे दोन माझ्या आजीला ठेवत असते मी, आजीला आणि आईला. तर हे तीन वरती नेऊन ठेवायचे आहेत. तर आता मी निवेद ठेवून घेते. तर बघा हे मी प्रत्येक सणाला मी माझ्या आजीला आणि माझ्या दोन्ही आईला पण ठेवत असते मी निवेद. तर कोणताच सण असं मी चुकवत नाही की प्रत्येक सणाला मी ठेवतच असते. तर हे बघा चालले आता वरती ठेवून येते. चला आधी गुढीला ठेवते, देवाऱ्यावर ठेवले, आता गुढीला ठेवते, मग वरती जाते, कारण इथे खाली नाही ठेवता येत, कारण कुत्रे वगैरे येतात. स्लॅबवर जाऊन ठेवून येते मी. हे बघा मी ए तिकडं खाली चल, खाली खाली यायचं दे तिकडं. तरी माझ्या आजीला जिलेबी लई आवडत होती आणि आईला पण, त्यामुळे मी जिलेबी पण अशी ठेवत असते. जे कर जे कर हां जे कर तू जे कर जे कर हां जे कर हां.